भंडारा शहरात शिवसेना उद्धव ठाकरे गटाने भ्रष्टाचारी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांविरोधात डफडी आंदोलन करत जोरदार नारेबाजी केली. शिवअर्पण टॉवरपासून मुस्लिम लायब्ररी मागे त्रिमूर्ती चौकापर्यंत त्यांनी नगर परिषद प्रशासनातील भ्रष्टाचाराचा निषेध केलाय. अण्णाभाऊ साठे शहरी दलित वस्ती सुधार योजनांतर्गत 3.5 कोटी रुपयांच्या लायब्ररी बांधकामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. ठेकेदार प्रिया कूलर इंडस्ट्रीजने कमी दर्जाचे साहित्य पुरवून काम अपूर्ण केलेत. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलात 90 लाख रुपयांच्या स्विमिंग सेंटरच्या कामात देखील भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. कामे पूर्ण न करता ठेकेदारांना पैसे दिले गेल्याने स्विमिंग सेंटर वर्षभरापासून बंद आहेत. या भ्रष्टाचाराची तक्रार असूनही प्रशासन कारवाई करण्यात अपयशी ठरल्याने शिवसेनेने आंदोलन केलेत.
उद्धव साहेब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाने या भ्रष्टाचारी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांविरोधात तातडीने कारवाईची मागणी केली असून जर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आक्रोश या गोष्टीचा आहे की आपण इथे म्हणतो की भंडारा शहरामध्ये जेवढे काही विकासाचे कामं झाले, आमची मागणी होती ई लायब्ररीची. ई लायब्ररीसाठी जेवढा काही फंड आलेला आहे, पण ई लायब्ररी काही त्या फंडच्या लायक म्हणजे आपण पाहतो की ते निम्मेही खर्च तिथे झालेले नाही आणि आपण दाखवतो की इथे ई लायब्ररी उभी झालेली आहे. त्यानंतर शिवाजी स्टेडियममध्ये लाखोंचे पैसे तिथे देण्यात आले. शिवाजी स्टेडियममध्ये आम्ही मॉर्निंग वॉकला जातो, तिथे नुकती साफसफाई नाही. तिथे स्विमिंग पूलचं नूतनीकरण करण्यात आलं असं सांगितलं, नवीन टाईल्स लावण्यात आले असं सांगितलं. साधारण फक्त आपले तिथे जर मुलं स्विमिंगला गेले असता, तिथं पाहिलं की बा 2 दिवस स्विमिंगला गेल्यानंतर त्यांना 15-15 दिवस घरी राहावं लागलं, ते बिमार पडले. म्हणजे इथे काही मेंटेनन्स नाही, काही नाही. आणि आपण सांगतो की इथे हजारो करोड, इथले आमदार सांगतात की हजारो करोड आम्ही इथे विकासाच्या नावाखाली आणलेले आहेत, पण तो विकास कुठे झाला हे भंडारा शहरात तर कुठे दिसत नाही. तुम्ही चारी बाजूनी जर का भंडारात प्रवेश कराल तर प्रत्येक रस्त्याची दुर्व्यवस्था आहे. फक्त एखादी दुकाटी म्हणजे त्यांच्या घराकडे जाणारे जर का आपण रस्ते पाहिले तर एकदा फोडतील, दुसरा बनवतील, पुन्हा दुसरा फोडतील, तिसऱ्यांदा बनवतील. पण आपण म्हणतो की 1000 करोड आम्ही विदर्भातला सर्वात मोठा फंड आणणारा एकमेव आमदार आम्ही आहोत, पण त्या आमदारांनी इथे काही तेवढं एकही प्रोजेक्ट कंप्लीट केलेले नाही. 600 करोडमध्ये आपले चंद्रयान आपण मंगळावर पोहोचवतो, पण इथे हजारो करोड आले, ते कुठं गेले, काय गेले हे काही इथे जनतेस काही दिसत नाही. त्याच्यासाठी आम्ही नगर परिषदेचे जे काही अधिकारी आहे त्यांना वारंवार निवेदन दिले, पण या आमच्या निवेदनाकडे कोणीही लक्ष दिलेले नाही. म्हणून त्यासाठी हा आक्रोश मोर्चा आमचा आहे आणि नगर परिषदच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध करतो, निषेध.